क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले या ट्रस्टच्या वतीने आज आठ जून रोजी जी भव्य मिरवणूक निघणार आहे त्या संदर्भात आमच्या ट्रस्टची आज मिटिंग झाली आणि त्यात हा कार्यक्रम कसा असावा याचं आम्ही नियोजन केलं. तर मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने फक्त एकच सांगू इच्छिते की आज सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्यामुळेच आज आम्ही आज समाजासमोर उभं राहू शकलो. आज त्यांच्या कार्याचं एक थोडं कुठंतरी उत्तरही व्हावं आणि त्यांच्या ऋणातून आपण काहीतरी एक फुल ना फुलाची पाकळी समाजाला द्यावी म्हणून या ट्रस्टच्या वतीने आज चाकण मार्केट यार्डच्या परिसरात जे पुतळ्यांचं अनावरण चा कार्यक्रम नंतर होणार आहे आणि त्यांचे पुतळे आज या ठिकाणी बसवले जाणार आहेत. तर एक पुढच्या पिढीला एक त्यांचं कार्य काय होतं आणि त्यांच्या कार्याची सतत आठवण राहावी आणि त्यांनी जे विचार समाजाला दिले तर ते समाजात ते रुजवता यावेत यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि मी आठ जून रोजी होणाऱ्या या कार्यक्रमासाठी सर्व माता भगिनींना, सर्व समाजातल्या तळागाळातल्या असो, राजकीय असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, सर्व स्तरातील लोकांना नम्र विनंती करते की आपण या कार्यक्रमानिमित्ताने या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि आमच्या या कार्याला एक थोडंसं कुठेतरी एक कृतज्ञता व्यक्त करावी यासाठी मी.